विकासरत्न दिलीपराव माने बिगर शेती सहकारी पतसंस्था नान्नजचे चेअरमन व नान्नज ग्रामपंचायत सदस्य माननीय विश्वजित भैया भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन सुतार, प्रोपायटर, सई डाळमिल, नान्नज. अतिवृष्टीमुळे सोलापूरसह राज्यातील शेतकऱ्यांचा मसणवाटा केला. विशेषतः द्राक्षबागा आणि फळबागांचं प्रचंड नुकसान झाल्यानं शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेत. मात्र या भीषण परिस्थितीत सरकारकडून दिल्या जाणाऱ्या मदतीवरून शेतकऱ्यांचा रोष उफाळून आलाय. आमदार रोहित पवार यांनी सरकारला थेट प्रश्न केलाय. एकरी लाखभर खर्च होणाऱ्या द्राक्षबागांसाठी सरकार दोनशे पंचवीस रुपये गुंठ्याला मदत देऊन काय थट्टा करतंय? ही मदत शेतकऱ्यांचा चुना आणि मोरचूदचाही खर्च भागवणार नाही. द्राक्षबागांचं मोठं नुकसान, पण मदत तटपुंजी. एन डी आर एफ निकषानुसार फळबागांसाठी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये म्हणजेच एकरी केवळ नऊ हजार रुपये मदत निश्चित करण्यात आली. प्रत्यक्षात मात्र द्राक्ष बागेसाठी आज एकरी सव्वा लाखाच्या वर खर्च झालाय. त्यामुळे उत्पादनाविषयी बोलणंही फोल ठरेल. पवार म्हणाले, सरकारने किमान हेक्टरी एक ते दीड लाख तरी मदत जाहीर करावी, म्हणजे शेतकऱ्याचा काहीतरी खर्च आहे तो वसूल होईल. जनावरांच्या मदतीवरूनही सरकारला टोला लगावलाय. दुधाळ म्हैस, गाय यांची किंमत सत्तर हजार ते दीड लाख रुपयांपर्यंत असताना एन डी आर एफ निकषानुसार फक्त सदोतीस हजार पाचशे रुपये दुधाळ जनावरांसाठी आणि बत्तीस हजार रुपये बैलांसाठी मदत जाहीर करण्यात आली, तेही केवळ तीन जनावरांच्या मर्यादेत. यावर संतप्त होत पवारांनी सवाल केलाय, सरकारने सांगावं सदोतीस हजार रुपयात म्हैस आणि बत्तीस हजार रुपयेमध्ये बैल कुठल्या बाजारात मिळतो? भाकड जनावरं आणि वासरांसाठी मग काय चिचुके देणार आहात का? पंचनामा शक्य नाही, ग्रामसेवकांच्या पत्रावर मदत द्या. अनेक गावात पुरात जनावरे वाहून गेल्यानं पंचनामा करणं शक्य नाही, त्यामुळे ग्रामसेवकाच्या पत्राच्या आधारेच मदत द्यावी अशी मागणी पवारांनी केली आहे. दुधाळ जनावरांसाठी बाजारभावानुसार किमान एक लाख रुपयांची मदत ही मिळायलाच पाहिजे असंही त्यांनी स्पष्ट केलंय. सरकारकडून होत असलेल्या तटपुंजी मदतीवरून शेतकरी वर्गात संताप हा उसळला असून दिवाळीला फटाके न फुटता शेतकऱ्यांचा राग उसळेल असा इशारा पवारांनी devendrafadnavis आणि ajitpawar यांना दिला आहे.